तर मी आता बांद्रा स्टेशनवरून 8 वाजून 4 मिनिटांची डहाणू लोकल पकडून निघालो पालघरच्या दिशेने. तर चला पुढचा प्रवास बघू कसा होतो. आणि आपण पोचलो पालघर स्टेशनला. तर हा आहे पालघर ST depot. स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. अजून काय बस आलेली नाही आहे, पण बस येईल आता. पालघर वाडा म्हणून आहे बस.
10 वाजता सुटणारी पालघर जव्हार.
तर मित्र, आपल्याला बस भेटलेली आहे पालघर वाडा म्हणून लागते. बस मिळाली आहे आपल्याला पालघर वाडा. आता उतरायचं इकडे पुढे, जिथं उतरू येतं तुम्हाला सांगेन कुठे उतरायचं आहे ते. बसची तिकीट अजून काढली नाही आहे मी, उतरल्यावर सांगेन किती तिकीट आहे ते. हा प्रवास आपला चालू होईल. तर चला भेटू पुढच्या स्टॉपला. आपल्याला एक मित्र पण भेटला आहे आपल्याला, गणेश नाव आहे याचा. आपला कणकवलीचाच आहे हा. बस लागली आहे आता, जस्ट बस आली. जाऊया पुढच्या स्टॉपला, तुम्हाला भेटतो मी तोपर्यंत. तर आम्ही तिकीट काढलेली आहे, पर पर्सन 40 रुपये आहे. अजून आम्ही पालघर स्टेशन ते हमरापूर नाका काढले तिकीट, कारण तिथून जवळ आहे बोलले ते. तिथून रिक्षावाले 30 रुपये घेतात, दोघांचे 80 रुपये आहेत. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तर स्टे ट्यून, आणखीन व्हिडिओचा आस्वाद घ्या. आणि व्हिडिओ वगैरे वळणं आहेत, घाट रस्ता आहे, तर मजा घ्या. तर नमस्कार मंडळी, मी रमाकांत मोरे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एक दिवस या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज खूप दिवसांनी तुम्हाला भेटतो आहे मी, कारण का ऑफिसच्या कामामधून मला पण वेळ भेटला पाहिजे. तर आज आपण आलो आहोत Govardhan Eco Village इथे पालघरला आहे. आता आपण आलो Govardhan Eco Village आहे, तिथे श्रीकृष्णाचं म्हणजे वृंदावन आहे तिकडचं, तर इकडे त्याची कॉपी केली आहे. छोटंसं लहान असं केलं आहे. तर मी तर बघेनच, आपल्याबरोबर गणेश आहे. मी तर बघेन, पण ते तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न करेन, तुम्ही पण याचा आनंद घ्या. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, ही गर्दी आहे सगळी.
तर हे आहेत रूमचे चार्जेस, आणखीन बेसिक इन्फॉर्मेशन पॉज करून बघून घ्या. हे ऑफिस आहे इन्क्वायरीसाठी, तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आता आतमध्ये तो फॉरेस्ट आहे, तर पुढे ऑफिसच्या पुढे पुढे जाऊन बघूया आपण काय काय इन्क्वायरी करायला, काय काय बघूया आता पुढे कसं काय आहे ते. चला चला आपण जाऊया पुढे, बघू आता म्हणजे काय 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 बघायला भेटते, तुम्ही पण बघा. खूप गर्दी आहे आज संडे असल्यामुळे. मी पण एकटा बोर झाला होता, गणेश भेटला म्हणून. वो स्टेशनला बस होता तो भेटला मला. राहण्याची सोय वगैरे केली त्यासाठी आहे. समोर मंदिर आहे, पहिला मंदिरात जाऊया, पाया पडूया, नंतर पुढे बघू कसं काय ते. बघा किती क्राऊड आहे बघा. शूज करायला जागा आहे इकडे, मी काढले आहे, इथून आता आतमध्ये जायचं.
कितना अच्छा हो सकता है। तो अभी तक भगवान कृष्ण सोच रहे थे और युधिष्ठिर महाराज को और सारे पांच पांडवों को, उनको द्रौपदी को लेकर पितामह भीष्म के पास गए। तो पितामह भीष्म को वहां पर सबको युधिष्ठिर महाराज पांडवों को देखकर कि अभी राजा बने हैं, प्रसन्न हुए और भगवान कृष्ण उनको कह रहे हैं।
आता आपण बघूया हम्मा. त्याच्या पाठी बघा तुम्ही, कॅफेटेरिया आहे तो, गोशाला. याचं नाव राम आहे. तिन्ही सेम दिसत आहे, ते नाव मला ओळखत नाही काय. चला जाऊया पुढे. गणेश पुस्तक बघतोय. गणेशने पुस्तक घेतलं तर फोटो काढतात. सगळ्यांना एंट्री चालू केली आहे. इकडून आतमध्ये जाऊया आपण आज.
चला चला चला.
कलर कलर बना. फोटो काढ, फोटो काढ, देऊन फोटो काढ.
ଏ ଦେଖୁଥିଲ ପଛଆଡୁ କେ ଧକ୍କା ମାରିଦେଲ ମୋବାଇଲ।
मामा गेला बघ. अरे पहिलीकडे खूप झाड आहेत ना, आपल्याकडे अशी नसतात ना, स्ट्रेट गेलेले आहेत. कोकणात अशी नसतात.
इन्फिनिटी का ब्लॉग देखो, मजा आ जाएगा. और इसको है ना.
मस्त बाजूनी बांबूची झाडं आहेत. इथे शांत वाटते. तिकडे किलबिल किलबिल भरपूर आहे.
किंवा फक्त ही 2 एकरमध्ये फुलांचा प्लॉट आहे, पुष्पवाटिका म्हणून. हे बघा, हे बघा, हे बघा, आतमध्ये आहे. हे इथे आहे, आणखी आतमध्ये पण आहे. तर बघूया अजून काय आपल्याला बघायला भेटते. जिथे शक्य होतं मला दाखवायला तर आलं होतं, ते तुम्हाला दाखवलं मी सगळं. ऊन तर खूप लागते आणि गर्दी भरपूर, खूप गर्दी आहे. आयुष्यपत तुम्ही यायला कधी इकडे तर मधीच या, सोमवार, मंगळवार, बुधवार पकडून. सॅटर्डे संडेला आला तर भरपूर गर्दी असणार, भेटणार तुम्हाला. आपण वाईट याची हालत बघा काय झाली. <laughs> ऊन लागते, मी टोपी घातली आहे, मी टोपी घालत नाही तो. चला आता बघूया अजून काय काय आहे ते बघायला भेटते आपल्याला. ते धाम आहेत 4-5, ते गर्दी भरपूर आहे, खूप गर्दी आहे. ते आता बघूया आपल्याला बघायला भेटलं तर, नाहीतर मग बघू कसं काय ते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या. हे बघा बैलगाडी, <laughs> सिनियर सिटीजनला घेऊन जाते गाडी. या वृंदावन प्रतिकृतीची टोटल जागा 12 एकर अशी आहे. हां, 12 एकर आहे. आता आपण आलो आहोत वृंदावनचा जो डोंगर, कुठला डोंगर तो, इथून इथून नाव विसरलो डोंगराचा त्या, गोवर्धन पर्वत. <laughs> गोवर्धन पर्वत आहे, त्याची प्रतिकृती केलेली आहे, ती आपण इथं बघायला आलो. आता सगळं झालं बघून. इथे अजून एक स्टॅच्यू आहे होडीमध्ये, नावेमध्ये कृष्ण गोपिकांबरोबर बासुरी वाजवतोय. तुम्ही बघू शकता, हे बघा. जागा सारवलेली शेणाने.
जे कुपन आहेत म्हणजे 2-3 लाईन, एक फ्रीवाली लाईन आहे, तर तिकडे एक ते मंदिर आहे, तिकडे बिल्डिंगच्या पाठीमागे तिकडे फ्री आहे. आणि आता आम्ही ज्या लाईनीमध्ये ही 100ची लाईन आहे आणि वरती आहे ते 300 रुपयाच्या वरती लाईन आहे. तो गणेश गेला आतमध्ये, गणेशने कुपन काढून आणले आहेत. 100 रुपये एका कुपनचे, एक म्हणजे एका माणसाचे प्लेटचे आहेत. 300 रुपयेवाले वेगळे वरती आहेत आणि फ्रीवाले वेगळे तिकडे पुढे आहेत. हे अशी कुपन असते, छोटीवाले आपल्याकडे, मोठी त्यांच्याला द्यायची. तर जाऊया आता, आपला नंबर येईल जवळजवळ, हा बघा जवळजवळ येईल नंबर. जाऊया, प्रसाद घेऊया आणि आपण आपल्या पुढच्या बघू. मित्र हो, आता जेवण घेतलं आहे मी, तुम्हाला दाखवतो काय काय जेवण आहे. बघा मस्त छान जेवण आहे. पर पर्सनचे 100 रुपये घेतात जेवणाचे. तर मी आणि गणेशला जेवायला बसलो, जेवणाला सुरुवात केली, जेवण मंगेशने गणेशने जेवायला सुरुवात केली आहे. दाखवतो जरा टेस्ट कशी करून. डाळ आहे, भात आहे, पापड आहे, चपाती आहे, रसगुल्ला आहे, आणखीन चणा आणि बटाट्याची भाजी आहे. दाखवतो तुम्हाला कशी लागते टेस्ट करून. आहे चांगली आहे. <laughs> चला आम्ही जेवण घेतो. तुम्ही जेवला आता असाल तर ठीक आहे, तुम्ही पण जेवायला या, तोपर्यंत मी जेवण घेतो मग. चला नंतर भेटू.
हे पण आहे, मंदिर एकच आहे हे पण. <clears throat> इथे आपण व्हिडिओ शेवट करूया, अंत करूया, एंड करूया. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा अजून एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऊन खूप लागते. आता वाजले 2 दुपारचे. आता इथून जाणार हायवेला, हायवेकडे बस बघणार आहे का, किती वाजता आहे ते, मग तिकडून मग पालघरला. आणि हो, तुम्हाला सगळी डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा नंतर सांगेन, म्हणजे याच व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. तर मंडळी, तुम्हाला इथे Govardhan Eco Village यायचं असेल तर पालघर स्टेशनला उतरलात की स्टेशनच्या बाहेर 2 ST depot आहेत. एक छोटावाला आहे, आणखीन एक मोठावाला आहे. मोठावाला आहे तो स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. तिथून गाडी पकडायची ST Palghar ते वाडा. तिथून इकडे यायचं 2 नाके आहेत, एक हमरापूर नाका, आणखीन एक मस्तान नाका. तर तुम्ही हमरापूर नाक्याला आलात तर तिथून तुम्हाला 15 मिनटं लागतात, 30 रुपये ऑटोचे. शेलकुली रिक्षा करायला लागते पुढे यायला, 30 रुपये ऑटोचे. आणि मस्तान नाक्याला तुम्ही उतरलात, मस्तान नाक्याला उतरलात तिथून तुम्हाला 50 रुपये घेतात, तिथून अर्धा तास अजून लागतो. तर तुमच्यावरती आहे कुठून यायचं कुठून नाही ते. ओके, तर चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, take care.